Guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आज आम्ही कुठं आलोय सांगा. विहान, कुठं आलोय सांगा आपण?
शेतात.
आपल्या फार्म हाऊसवर.
फार्मवर.
हां, तर गाईज, आज आम्ही आले फार्म हाऊसवर. विहानला पण घेऊन आले. मी, मम्मी आणि विहान आले. पप्पा पुढं आले होते आणि आमच्या काकांना घेऊन आले होते. तुम्हाला दाखवतो त्यांचं काय चालू आहे. चला, आता इकडं मस्त आम्ही फिरायला लागलोय शेतामध्ये आपल्या.
भोपळा वेल वाढलं बघा आपण.
आणि होय का, कसं काय वाढलं? आत्ता तर चांगलं होतं की. हां, जरा बारीक पाऊस झाला.
पावसाला लागले, ये इथं वर ये.
आम्ही चाललो होतो तिकडं मागं केळीच्या ह्याला हे आले ना घड, तर ते बघायला जाणार होतो.
हा जा. कोका कोका नाही पण फुटलंय आता, बाहेर आलेत का नाही बघायचं होता केळी.
कोका, हा. तर मी आणि मम्मी चाललो होतो बघायला, पण पाऊस आला अचानक, त्यामुळे आता हे बघा, पप्पा इकडं काय करायला लागलेत बघा. त्यांचं काय चालू आहे तुम्हाला दाखवतो, चला.
हा
आणि हे बघा इकडं आता हे सगळं स्वच्छ करत बसलेत बघा. आणि तुम्हाला दाखवतो आता हे इकडं रस्त्याचं काम पप्पांनी कुठंपर्यंत केले. मी आलो नव्हतं ॲक्च्युली, खूप दिवसानंतर आलोय.
कोथिंबीर दाखव. कोथिंबीर.
हां, कोथिंबीर पण दाखवतो तुम्हाला बघा. पप्पा इकडं कोथिंबीर हार्वेस्ट करायला लागलं. हे बघा, हे रस्ता एवढा वाढवून घेतलाय आणि तिथं पण मुरून पसरून ते वाढवले. आणि हे बघा झाडं बघा केवढी मोठी आल्या ही पामची. हे बघा, ही कोथिंबीर केवढी आल्या बघा. हे एकदा पेंडी आणलेली पप्पांनी काढून, आता थोडी घ्यायला लागल्यात बघा जेवायसाठी. हो, इथे काय बाबा, ही पामची झाडं बघा केवढी मोठी झाल्यात गाईज. हे काढणार आहे मी ॲक्च्युली, कारण की हे खूप मोठे होतात ना, त्यामुळं हे ठेवायचे नाहीत. आणि ह्या साईडला थोडासा पसार झाला आहे आता. हे नंतर आम्ही सगळं आता एक दिवशी क्लीन करणार आहे व्यवस्थित. जरा पाऊस थांबला की मग करणार आहे. चला मी जाऊन या. चला काय, आता तुम्हाला मागं जाऊन दाखवतो. गवत आहे त्यामुळे इथनं काय चालत नाही, इथनं पुढं जाऊन दाखवतो आहे डायरेक्ट. चला.
नाही, ऐका, इथे एक भोपळा आहे बाप्पा.
हां,
हा हा छोटा भोपळा लागलाय.
भोपळा लागलाय. हा, छोटासा भोपळा लागलाय तिकडे, वर चढा लागलाय.
हा, दाखवतो तुला.
ती वेल भारी चढा लागलाय वर. हा,
हा शेवरी
पुढे जरा, दाखव.
शिवरीवर. हा, अरे होय, पेरू झाड बघितलंच नाही.
पेरू गेला का काय? पेरू जड हाय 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 हाय.
थांब
अरे इकडे इथं दिसतंय, अडचणी जाऊ नको.
थांब की बघून आलो.
हा ठीक आहे, इथं शेंडा आहे. अरे इथं नाही ये ना.
हाय हाय हाय, पेरूच झाड आहे. पेरूच झाड दिसतच नव्हतं ह्या हत्ती घासमुळं, त्यामुळे म्हटलं बघूया हाय का नाही. या मग इकडून या. आणि ह्या साईडला बघा चिक्कूचं झाड बघा, भरलंय चिक्कून पूर्ण. किती दिवसात आलो आम्ही आपण?
एक महिना होता
एक महिना जवळजवळ आलो नव्हतो. मम्मी आली होती मध्ये मुरुम टाकायच्या वेळेला, पण मी आलोच नव्हतो.
मी आलती. हा
महिना झाला. मी विहान आहे ना विहान, एक महिना झाला आम्ही आलोच नाही.
होय एक महिना.
आणि
वेलान पाय अडकते.
आणि नंतर बघा,
हो हे बघ अतुल,
हां, चिक्कू भरल्यात दाखवलं मी आता बॅक कॅमेऱ्यात,
नंतर.
छान झाले. हा बॅक कॅमेरा दाखवला.
लय भरल्यात चिक्कू. हां, आता आल्यावर तुम्हाला दाखवतो गाईज. गाईज, केळाचा कोका केवढा झालाय बघूया. एवढे दिवस आलो नव्हतो ना, तर खूप एक्साइटमेंट आहे बघायचं आहे आम्हाला किती मोठा झालाय, काय काय झाली त्याची कंडिशन.
चला वेला अशा इथे पडतंय अडकून.
अगं मम्मी, केळं लागलं आता.
हा अरे बाबा, अरे अरे अरे, मुलासाठी बनाना लागलाय.
ये आता मुलाला बनाना खायला.
मुलासाठी बनाना बनाना आहा banana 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 banana.
आहा, ये बनाना खायचं का मला बनाना?
या
ए मुला, बनाना बघितलं का?
ये
हा आहा
आता विहानची मज्जा आहे रे. गाईज, आमच्या विहानला बनाना एवढा आवडतो तुम्हाला सांगतो.
हा
तर आपल्या घरी झाड होतं ना, तिथं पण एवढे बनाना खाल्ल्यात विहान. बघा, बनाना कलरचा टी शर्ट घालून आलाय बघा, म्हणून आज फेवरेट कलर आहे ना मला.
<laughs>
हे बघ, देशीच आहे आम्ही बघ तिथे.
आई किती काय लागलाय? देशीच असतात रे.
हा, कोकाला मोठा नाही म्हटलं, देशीच आहे.
हा नाही, तेवढ्याच असतात आधी. हा ते जे हायब्रेड असतात ते लई मोठे असतात.
हा,
आता दुसरा केळा झाड आले का बघा. या
तिकडचं बघूया चल, तिकडचं तिकडचं बघूया चला.
अतुल या. या.
आंब्याचं झाड, बनानाचं झाड, लांब जरा हात कर.
तर बघा गाईज, आता मी लई दिवसात ना आले आणि म्हणलं जरा बघूया काय चाललंय.
हे बघ, इथं केळा झाड बघ,
हां हां, ही जरा फुटून आले पण उंची नाही आली अतुल.
वाढेल की आता, वाढेल की जरा त्याला गवत.
हा आता वाढेल, उंची नाही आली. हां वर.
हे मला आपल्या घरातलं झाड आहे, तिकडचं झाड आहे.
हा हे आपल्या घरातलं आहे. हे चांगले आले बघ, पण एक एक केळा झाड हल्लंय रे, वाकडं झालंय.
असंच जरा खाल्लं असेल.
असं नाही पाहिजे, ताट पाहिजे. ताट असलं ना ताट येते नाही पडतं मग फळ लावस तर. हां नारळ चांगलं फुललंय ना हिवाला, छान आलंय.
मस्त आलं. ते लिंबू झाड दिसत नाही का तिकडं?
ते ते गवतच यांना काढायला लावायचं रे. त्यांनी ही हत्ती घास नेला ना इथला सगळा, मग ती झाडं उपटतेले.
हा
तिथंच आहे ना आपलं ह्याचं काय म्हणतात आवळ्याचं, आवळ्याचं.
हा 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 तिकडं दाखवतो. आवळ्याच गेलं वाळून मम्मी, वाळून गेलं ते.
हं गेला अरे बाबा.
होय, कधीच वाळलं ते.
हे हां
कुठे इकडं? हा
कोका ही झाला बघ. तो छोटा होता का नाही अतुल, आपण आलो तो कोका किती छोटा होता.
हा होय, आता नुसतं बाहेर निघला होता जरा.
हां ते पण तुला तेव्हा दिसला नव्हता आणि आत्ता पण तसंच झाला.
हे खाल्लं नाही, हे असंच आहे वाकडं.
हां जरा खाली एक दगड लावतो का?
नाही नाही, ती येते थोडा वर झालं का ना, सरळ येते.
हं गडाच्या वजन पालतं पडेल रे. हा असं ढकल, हा असं दाब.
दाबलं ना लई ते टोटल. खाली घट्ट आहे का माती, घट्ट माती आहे खाली.
हां होय होय, नाजूक असतोय. आहे का? का नेऊया उपडून?
नको नको, आता कुठं इथंच उपडून नको, इथंच राहू दे की.
हां टेरेसवर लावलं असतं ना,
हे नको नको, टेरेसवर ते लय मोठी झाड आहे,
छान येते. एकच लावायचं रे तर बघायचं टेरेसवर.
नको ग. पुढे दाखव आता.
आता हे लिंबू झाडंही बघा सगळी झाकून गेलेत गवताना. हे बघा इथं, आणि इथं लिंबूचं आवळ्याचं आणि ते आपलं हे जे होतं अतुल.
हे बघा विहान बघा कुठं बसलाय, खांद्यावर बसू म्हणते मामा.
<laughs>
चला दाखवतो तुम्हाला लिंबूचं झाड बघूया.
चला चला. हे बघा अशी कसे दोघ जण मामा भाची फिरायला लागल्यात.
होय का? मग नवीन पालवी फुटा लागला, नवीन पालवी फुटायला लागला.
हाय का? हा हा तीच अडचणीत गेले ना पर. कुठं आहे?
ठीक आहे, इथं सावकाश झालं, पानं पडल्या त्यामुळे दिसत नाही.
हा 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 होय रे. हा इथं आहे. तरी ह्याला जरा मोकळा आहे, पण ही हत्ती घास निघायला पाहिजे पुरा, म्हणजे मग हां, हे इथला बी निघाला पाहिजे सगळा.
पण ते काढतात की
काय हे ही काढून टाकला पाहिजे पुरा.
नाही, असू दे, एवढीच.
नाही, त्याने मग झाडं येत नाही रे. आपल्या आळ्यात लावणारी झाडं ना लावता येतात ना कडणी.
बघू नंतर पावसाळा होऊ दे काय.
हां, चांगलं फुटलंय पालवी. ही आपण ह्याचं आहे का रे, नर्सरीतलं आहे का? हे नर्सरीतलं आहे का शेतातलं आहे?
होय, कलमी कलमी.
नाही, ह्याच्यातलं.
हे बघ झाड कसलं आहे.
ती शोची झाडं असतात म्हणजे जंगली जंगली.
शिवच असलं जरा लावा मी रोप भेंडीचे. काय एवढे कमी पडते आपल्याला लगेच. असं असं रोज हार्वेस्टिंग चालू पाहिजे.
हा, रोज पण रोज नाही, रोज काय होते सांगू आण मला.
गायज आमच्यात भेंडी खूप आवडते ना सगळ्यांना. हां दे मला पिशवी दे.
अरे अरे,
टाकायच नाही हातात द्यायची मला.
ही टाकली नाही. हा, हवेनं उडली, मला माहित आहे.
हवेनं उडली होय.
हवेनं
हे बघा विहान बघा कुठं बसलाय, खांद्यावर बसलाय माझ्या.
उडली. आहे ना.
सोडा मम्मी आता इकडे बघा काय घ्यायला लागलास ही.
हे गवती चहा.
गवती चहा, चहा बनवायसाठी.
आलं संपलंय घरातलं.
<laughs> अद्रक संपले. आणि इकडे बघा शेतात आपलं अद्रक पण आले बघा, लावलेलं ते आले
आणि इथे पण अर्ध करे.
बघा. इकडं आता मम्मी आल्या काय हार्वेस्टिंग करायला कोथिंबीर.
कोथिंबीर.
हे बघा कोथिंबीर.
आता हे
एवढीच का लावल्यात भेंडीची रोपं?
ऐ, गवती चहा.
हा हे गवती चहा ठेव की आत गडी मारून.
हा, हा,
ओळखा की काय आहे.
आपण शेतकरी नाही.
मग अद्रक आले बघ इथं.
आलंच की रे, येऊ द्यायचं.
हो राहिलेलं फुटून आलेलं ते.
एखादा राहिला.
अननस आहे हो, अननस आहे हे. बघा ही.
हे सगळं जाते अण्णा.
हा पायनॅपल मला. तर गाईज बघा निघत होतो आणि पाऊस आला आणि आता मी इथं बसलो, गाडी इथं आहे बघा. आणि निघतच होतो, गाडी काढलेली बाहेर, तेवढ्यात पाऊस बारीक बारीक आला. म्हटलं इथं झाडाखाली बसूया निवांत.
आणि असा नाही पाऊस आला पण असा आला की भिजवून टाकली काय, रस्ता पुरा भिजलाय.
इथं बघा पूर्ण वाळलाय <laughs> आणि तिकडे वळलाय बघा. हा पूर्ण रस्ता भिजला बघा, वाळलं होतं, भिजलो असता इथंपर्यंत असं भिजलो असतो.
मग आपण भिजलोच असतो, भिजलो असतो. आणि हे आमचं छोटं पिल्लू एक आहे ना आमच्या संग, मग या पिल्ल्यासाठी नको म्हणलं बाबा.
हा त्यामुळे म्हटलं भिजायला नको.
तरी मी जर्किंग घालून आणले त्याला.
<laughs>
मला आवडत नाही ते सर्दी खोकला पोरांना झालेला.
होय.
तेव्हा मी ह्याला बाहेर कुठं पण घ्यायचं असलं ना घे संग, तर मला पहिलं ह्याला पॅक करते ना मगच घेऊन जाते.
छत्री पण आणल्या, तसं पण काय अडचण नाही, फक्त गाडीवर छत्री चालत नाही ना, त्यामुळं.
तरी पण असा नाही, अशी कपडे डबल भिजले तर वाळू घालता येतात, पण छत्रीनं पडते माहित आहे ना.
हा चालते. हा नाही नाही, थांबून एक साईडला छत्रीला आपण वापरू शकतोय का.
तर एक हे आलता म्हणते ते व्हिडिओ, तुम्हाला सांगते गाईज, एक व्हिडिओ आलता की बाई छत्री घेऊन बसली होती आणि वाऱ्यानं छत्री जोरात हल्ली, ती अशीच बसली असेल, धरलं नसेल, आणि वाऱ्यानं छत्री अशी उलटी झाली.
हा
उलटी झाल्या झाल्या ती बाई डोक्यावरच पडली आणि जाग्यावरच ही झाली. तर म्हणजे असं छत्री असते नाजूकच, पण वाऱ्याच्या झोक्यानं काय होतं, तोल कधी जाईल, ताकद जादा असत्या.
हा वाऱ्याची ताकद जास्त असते का.
आणि ताकद जादा असल्या सहज बसलेला असतं आपण. कसं होतं आता आपल्या माणसाच्याच गाडीवर आहे म्हणून आपण लवकर धरायला जात नाही, पण असं नसतं.
हम्म हम्म
छत्री धरून धरून माणसाला पण आपल्या घरातल्या माणसाला धरून व्यवस्थित जायचं.
हम्म
म्हणजे काळजी नाही, घरच्यांना किती काळजी. आणि जीव तर जीव, जीव अनमोल आहे.
होयच की
हा
मग काय, जीव अनमोल आहे, त्यामुळे तुम्ही पण काळजी घेत जावा. कसं आहे पावसाच्या दिवसात, ह्या दिवसात जरासं काळजी घ्यायला लागते आपल्याला.
नजर नजर आपल्या आता.
बघ बरं पाऊस थांबलाय का मला?
पाऊस थांबला की आम्ही पण निघतो मग हळूहळू.
बघा बघा बघा.
थांबला, निघूया काय? चला चला, विहान म्हणते पाऊस थांबलाय, निघूया चला.
चला चला, हा टाटा कर की मग.
Tata.
Tata.
<laughs>